आज आपण वर्षभरासाठी एक किलो लिंबाचं लोणचं करणार आहोत. कलर तुम्ही ते पाहू शकता, चव देखील खूप छान आंबट गोड अशी झालेली आहे. अजिबात हे लोणचं कडू लागत नाहीये. तर आज आपण लिंबाचं लोणचं पाहूयात. नमस्कार, मी सुचिता. आज आपण एक किलो लिंबाचं लोणचं पाहणार आहोत. तर इथे एक किलो लिंब मी घेतलेली आहेत. कागदी लिंब आपल्याला घ्यायचे आहेत. कागदी लिंब म्हणजे काय की त्याचं साल जे असतं ते अगदी पातळ असतं. वरचं साल जे असतं ते हाताने अशा प्रकारे जर तुम्ही दाबून पाहिलं तर ते अगदी मऊ लागतं आणि दुसऱ्या प्रकारचं जे लिंबू असतं त्याचं साल थोडंसं जाड असतं. जाड सालीचे जे लिंब असतात ते थोडेसे चवीला कडवट असतात, त्याचं लोणचं लवकर मुरत नाही. त्यामुळे शक्यतो पातळ सालीचं लिंबू वापरायचं आहे. यामध्ये रसही जास्त असतो. आता हे लिंब आपल्याला एक तास पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लिंब हे सुकल्यासारखे झाले होते, त्यामुळे एक तास मी याला थंड पाण्यामध्ये ठेवलं होतं आणि आता दोन ते तीन पाण्याने याला स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. जरी हे लिंबाचं लोणचं असेल तरी हे खराब होतं, याला बुरशी लागते, त्यामुळे स्वच्छता पाळतच आपल्याला हे लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. आता एक पाण्याने इथे मी धुवून घेतलेलं आहे. यावर काही लागलेली माती घाण असेल तर ती निघून जाते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही एक किलो लिंबाचं लोणचं बनवलं तर वर्षभरासाठी छान टिकूनही राहील, अजिबात कडू होणार नाही आणि परफेक्ट असं लिंबाचं लोणचं तुमचं बनेल. आता एका पाण्याने धुवून घेतलं आहे, तुम्ही ते पाहू शकता पाणी खराब झालं, याचा अर्थ लिंबावरची जी घाण आहे ती पाण्यामध्ये उतरली आहे. आता एकदा पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे आणि कॉटन कपड्यावर आपल्याला सुकायला ठेवायचं आहे. आता हे लिंबू कापण्यासाठी आपण सुरीचा किंवा वेळीचा वापर करत असाल तर दोन्हीपैकी ज्याचा वापर करणार आहे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी वेळी जी आहे ती घासून घेणार आहे. अशा प्रकारे काचेची बरणी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून तिला उन्हात कडकडीत वाळून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये अजिबात ओलावा राहायला नको. वेळी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि काचेची बाटली देखील मी धुवून घेतली आहे. आता हिला उन्हात ठेवायला जाणार आहे. इथे सुती कापडावर मी हे लिंब पुसून घेणार आहे. स्वच्छ आपल्याला हे लिंब पुसून घ्यायचे आहेत आणि यानंतर कापून घ्यायचे आहेत. यामध्ये काही खराब लिंब जर असतील तर ते तुम्ही काढू शकता किंवा लिंबाची फोड कापल्यानंतर जर तिच्या बाजूला काळपटपणा असेल तर ती फोड तुम्ही काढून टाकू शकता. लिंब सध्या खूप महाग आहेत, त्यामुळं टाकून देऊ वाटत नाही, तर अशा वेळी एखादी फोड तुम्ही काढून टाकली तरीही चालेल. आता हे लिंब स्वच्छ पुसूनही झाले आहेत, वेळीही छान वाळलेली आहे. आता अशा प्रकारे आपण याच्या आठ फोडी करून घेणार आहोत. बरेच लोक लिंबाच्या चार फोडी करूनच लोणचं बनवतात, पण आमच्याकडे असे छोटे छोटे आठ तुकडे केले जातात आणि त्यापासून लोणचं बनवले जातात. आठ तुकडे केल्यावर काय होतं की त्याचं बी आहे ते पटकन निघतं. बी आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की लिंबाचं बी जर लोणच्यामध्ये गेलं तर ते दाताखाली येतं, कडू लागतं. त्यामुळे होईल तेवढं शक्य आपल्याला हे लिंबाचं जे बी आहे ते काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सुरीने काढून घेऊ शकता. इथे मी लिंबातल्या सगळ्या बिया काढून घेतल्या आहेत. हे फॅनखाली थोडा वेळ सुकायला ठेवणार आहे आणि यानंतर आपल्याला मसाला बनवायचा आहे. बरेच तुम्ही ते पाहू शकता लिंबाच्या बिया आणि ज्या फोडी मला खराब वाटल्या त्या मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत. हे तुम्ही भांडे घासण्यासाठी वापरू शकता. आता तवा गरम करायला ठेवला आहे. मसाल्यासाठी आपल्याला इथे चार चमचे मी मोहरी घेतली आहे. ही गावरान मोहरी आहे त्यामुळे थोडी बारीक आहे. जर तुम्ही मसाल्यासाठी किंवा मार्केटमधली जर मोहरी वापरली तर ती जरा त्याचे दाणे जरा टपोरे असतात, त्यामुळे त्याची डाळ छान पडते. पण ही गावरान मोहरी आहे त्यामुळे याचं काय होतं की जास्त भाजली तर ही लगेच करपते. त्यामुळे अगदी मंद आचेवर याला दोन सेकंदासाठी आपल्याला फक्त पांढरी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि लगेच काढून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही विकतचा लोणच्याचा मसालाही घालू शकता, पण मी इथे घरी बनवूनच मसाला घालणार आहे. जास्त काही मसाल्याचे पदार्थ आपल्याला यामध्ये घालायचे नाही, अगदी सोपे सुटसुटीत असे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. चार चमचे मोहरीमध्ये मी पाव चमचा इथे मेथ्या घातलेल्या आहेत. मेथ्या जास्त भाजायच्या नाही, जास्त भाजल्या तर मग त्याचा कडवटपणा आणखी वाढतो. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. थंड झालं की ही मोहरी आपल्याला पोळपाटावर अशी थोडीशी रगडून घ्यायची आहे. म्हणजे काय, वरचं साल थोडंसं मोकळं झालं की मसाला थोडासा म्हणजे पिवळसर होईल, जास्त काळं दिसणार नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे थोडंसं रगडून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवलेल्याप्रमाणे. तुम्ही ते पाहू शकता डाळ याची निघायला लागलेली आहे. पिवळं जी दिसते आहे ती मोहरीची डाळ आहे. तुम्ही मार्केटमध्ये जी मोहरीची डाळ मिळते ती वापरली तरीही चालेल. आता अशा प्रकारे आपल्याला ही बारीक करून एका ताटामध्ये घ्यायची आहे आणि थोडीशी पाखडून आपल्याला यावरची सालं जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने थोडंसं असं पाखडलं की लगेच पुढं साल येतात, तुम्ही ते पाहू शकता. हे पुढं आलेले साल आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता हा मोहरीचा जो मसाला आहे, बारीक केलेली मोहरी आपण लिंबावर घालून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. मिठाचं प्रमाण आपल्याला चवीनुसार पाहायचं आहे. तर इथे मी साधारण साडेतीन ते चार चमचे यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि एक वाटी इथे साखर घातलेली आहे. जर चमच्याने म्हणाल आठ ते नऊ चमचे इथे आपण साखर घातलेली आहे. एक मोठा चमचा आपण इथे हळद घातलेली आहे. चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. एक चमचा आपण यामध्ये हिंग घातलेला आहे. आता हे मसाले सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे लोणचं शिजवण्याच्या अगोदर तुम्ही असा मसाला लावून लिंब तासभर झाकून ठेवू शकता. त्यामुळे काय होतं, साखरेला मिठाला पाणी सुटतं. पण मी लगेच हे लिंब जे आहे ते शिजायला लावणार आहे. त्यामुळे भांड्यात आपल्याला दोन पळ्या तेल घ्यायचं आहे. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये ह्या लिंबाच्या फोडी घालायच्या आहेत. जास्त करपू द्यायचं नाही, तेल जास्त कडकडीत होऊ द्यायचं नाही, अगदी खाली तळाशी लागू नाही म्हणून आपण यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही अवॉइड करू शकता. अगदी कोमट भांडं झालं की त्यामध्ये लिंबाच्या फोडी घालायच्या, म्हणजे मग जे लोणचं आहे ते बुडाशी लागणार नाही. आता हे भांडं थोडंसं पसरट वाटत होतं, त्यामुळे सासूबाई म्हटल्या की मोठ्या पातेल्यात घे, म्हणजे काय होईल की साखरेला पाणी सुटलं की त्याचं ती वर शिजत येणार. त्यामुळे पसरट भांडं न घेता असं एखादं पातेलं घेतलं की म्हणजे शिजायला त्याला जागा व्यवस्थित मिळेल. आता तुम्ही ते पाहू शकता, पाच मिनटं गॅसवर ठेवल्यानंतर ह्याला छान पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण वरून पाणी घातलेलं नाहीये, जे साखर आणि मीठ घातले त्यालाच हे पाणी सुटलेलं आहे आणि त्याच साखरेच्या मिठाच्या पाण्यामध्ये हे लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या शिजणार आहेत. त्यामुळे सतत आपल्याला हलवत ह्या लिंबाच्या फोडी जोपर्यंत पा पाण्यावर तरंगत नाही, तरंगून हलके म्हणजे शिजवून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. ह्या लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या शिजल्यानंतर वर तरंगतात, त्यावेळी समजायचं की लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत. कलर खूप मस्त आलाय आणि टेस्टही खूप छान झालेली आहे. मी थोडीशी टेस्ट करून पाहिलं, जर साखर मीठ कमी वाटलं तर थोडंसं वाढवायचं. अगदी मंद आचेवर आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता पाक आहे तो किती वाढत आहे, म्हणजे साखर आणि मिठाला पाणी सुटलेलं आहे आणि लिंबाचं पाणी देखील त्यामध्ये मिक्स होतं आणि हा पाक मस्त तयार होतो. मोठं पसरट भांडं घेण्यापेक्षा खोलगट पातेलं जर घेतलं तर काय होतं की ह्याला शिजायला चांगला स्पेस मिळतो. त्यामुळे काय करायचं की उथळ भांडं घेण्यापेक्षा गोलसर असं भांडं घ्यायचं, त्यामुळे जे लिंबाच्या फोडी ज्या आहेत ते व्यवस्थित मिळून शिजतात. तुम्ही तर पाहू शकता आता याचा छान पाक तयार व्हायला लागलेला आहे. अगदी पंधरा मिनिटात हे शिजून छान वर येतं आणि याचा पाकही थोडासा आटायला लागला. तुम्ही पाहू शकता आता फोडी दिसायला लागलेल्या आहेत. आता हे मी बाजूला काढून ठेवते आणि लिंबाचं जे वरचं साल आहे ते अगदी कडक वातड झालेलं असतं आणि ज्यावेळेस हे लोणचं मुरतं दोन ते तीन दिवसांनी वरचं साल अगदी मऊ होतं. त्यामुळे वरचं साल जरी कडक किंवा वातड झालेलं असेल तरी घाबरून जाण्याचं कारण नाही, ते मुरल्यानंतर व्यवस्थित छान होतं. आता मी तुम्हाला इथे कलर आणि टेक्स्चर दाखवते. अगदी छान रसरशीत हे आपलं लिंबाचं लोणचं झालेलं आहे. कलरही खूप सुरेख आलेला आहे. जर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. दोन ते तीन दिवस झाकून ठेवल्यानंतर याच्या ज्या लिंबाच्या साली आहेत त्या छान मऊ होतात. अशा प्रकारे आपलं आजचं लोणचं तयार झालेलं आहे. आता याला आपण काचेच्या बरणीमध्ये ठेवून हवाबंद झाकण लावून याला वर्षभरासाठी छान साठवून ठेवू शकतो. हे लोणचं अजिबात उन्हात ठेवायची गरज नाही, हे शिजलेलं आहे, त्यामुळे एअरटाईट डब्यामध्ये व्यवस्थित बरणीमध्ये याला आपण सावलीतच छान मुरवू शकतो. अशा प्रकारे हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.